ॲपे ऑटो व चारचाकी वाहनाचा विचित्र भीषण अपघात, नाईक बंगल्याजवळील घटना. आज दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी पुसद शहरातील नाईक बंगल्याजवळील श्री एजन्सीच्या समोर ॲपे ऑटो व चारचाकी वाहनाचा विचित्र भीषण अपघात झाला. यामध्ये ऑटो व चारचाकी वाहनाचे दोघांचेही नुकसान झाले. प्राथमिक माहिती अशी की आज दिनांक 15 एप्रिल 2025 रोजीच्या सायंकाळी अंदाजे 6:15 वाजताच्या सुमारास नाईक बंगल्याजवळील श्री एजन्सीच्या समोर रस्त्याच्या बाजूला उभी असलेल्या सुझुकी बलेनो चारचाकी वाहन क्रमांक MH 29 CB 7064 या वाहनाला श्रीरामपूर मार्गे बसस्टँडकडे येणाऱ्या स्पष्टरित्या ऑटो नंबर उल्लेखित नसलेल्या ॲपे ऑटो तीन चाकी वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत चारचाकी वाहनाच्या समोरील डाव्या भागाचे मोठे नुकसान झाले. तसेच ऑटोचा समोरचा काच पूर्ण निघाला. आता तो काच याच अपघातामुळे निघाला की नाही हे ठळक माहीत नाही. या अपघातानंतर चारचाकी वाहन मालकाने ऑटो चालकाला नुकसान भरपाई मागितली असता ऑटो चालकाने असे सांगितले की माझ्या मागून ST bus आली आणि त्या बसने ॲपे ऑटोला धडक मारली आणि त्यामुळे हा अपघात घडला. परंतु बस चालकामार्फत ऑटो चालकाचे सदर विधान फेटाळण्यात आले. यावेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली होती. ट्रॅफिक पोलीससह पोलीस बल सुद्धा त्या ठिकाणी हजर झाले होते. आता यामध्ये नेमकी चूक कोणाची, ऑटो की बस, हे पोलीस तपासानंतरच समोर येईल. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रसारित करू. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.